kalyan पूर्वेतील चक्कीनाका परिसरात आज सकाळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलिसांनी चहा पिण्यासाठी भर रस्त्यावरच पोलीस व्हॅन लावली. यामुळे आधीच वाहतूक गर्दीने ग्रासलेल्या परिसरात मोठी कोंडी झाली. वाहन चालकांनी जेव्हा पोलिसांकडे गाडी बाजूला घेण्याची विनंती केली तेव्हा पोलिसांनी उलट गाडी तुमच्या घराजवळ लावू का असा उद्धट आणि टोकाचा सवाल केला. या बेजबाबदार उत्तरामुळे वाहन चालक संतप्त झाले आणि घटनास्थळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. या सर्व प्रकारचा व्हिडिओ नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केला असून तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या बेजबाबदार वर्तनावर तीव्र शब्दात टीका केली आहे. सामान्य नागरिकांनी रस्त्यावर गाडी उभी केली तर लगेच दंड, मग पोलिसांनी कायद्याचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर कारवाई का नाही, असा सवाल संतप्त नागरिकांनी उपस्थित केला आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांची मागणी आहे की संबंधित पोलिसांवर तातडीची कारवाई व्हावी, नाहीतर कायद्याच्या रक्षकांकडूनच जर असे गैरप्रकार होणार असतील तर सामान्य जनतेने न्यायासाठी कुणाकडे पाहावं? Bureau report, Janshakti, Kalyan.